kingaon या गावातील पोस्ट ऑफिस कार्यालयावर मुदत ठेव रकमेत फसवणूक झालेल्या ग्राहकांनी पैसे मिळवण्यासाठी गर्दी केली होती. मंगळवार दिनांक सोळा september रोजी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ग्राहक आले होते. तेव्हा या ग्राहकांची समजूत डाक निरीक्षकांनी काढली. लवकरात लवकर तुम्हाला पैसे परत मिळतील, वरिष्ठांकडे या संदर्भाचा प्रस्ताव पाठवल्याची माहिती त्यांनी ग्राहकांना दिली व सोळा september मंगळवार रोजी सायंकाळी पाच वाजता येथील ग्राहक हे परतले. kingaon या गावात पोस्ट ऑफिस कार्यालय आहे. या पोस्ट ऑफिस कार्यालयामध्ये निखिल रवींद्र पारिसकर राहणार sakali तालुका yawal हा कर्मचारी सन दोन हजार एकोणावीसमध्ये कार्यरत होता. त्याने दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस ते तेरा जुलै दोन हजार बावीस दरम्यान बत्तीस ग्राहकांकडून पोस्ट ऑफिसच्या पासबुकवर बचत खात्यात जमा करण्यासाठी सोळा लाख पन्नास हजार पाचशे रुपयाची रक्कम पोच पावती न देता स्वतः पासबुकवर हस्ताक्षर करून स्वीकारली होती. मात्र ती रक्कम त्याने पोस्ट विभागात जमा केली नव्हती. यानंतर त्याने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी चोपडा शहराच्या हद्दीत गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यानंतर जेव्हा kingaon कार्यालयात संबंधित ग्राहक गेले तेव्हा त्यांच्या खात्यात पैसे नसल्याचे उघडकीस आले व त्यांनी तक्रार केली. त्यानंतर yawal पोलीस ठाण्यात yawal उपविभाग कार्यालयाचे डाक निरीक्षक दिगंबर चौधरी यांच्या फिर्यादीवरून मयत निखिल पारिसकर याच्याविरुद्ध फसवणुकीचा gunha देखील दाखल करण्यात आला होता. तर ग्राहकांनी सदर पैसे पोस्टात दिले म्हणून परतावा मिळण्यासाठी अर्ज केला, मात्र पैसे परत मिळत नसल्याने मंगळवारी बत्तीस जणांनी पोस्ट कार्यालय गाठले आणि त्या ठिकाणी गर्दी केली. तेव्हा तेथे डाक निरीक्षक दिगंबर चौधरी हे दाखल झाले व त्यांनी सर्व ग्राहकांच्या रकमेच्या परताव्यासंदर्भात वरिष्ठ कार्यालयात मंजुरी प्रस्ताव पाठवल्याची माहिती दिली आहे. लवकरच पैसे प्राप्त झाल्यानंतर ते संबंधित ग्राहकांना परत केले जातील अशी माहिती त्यांनी याप्रसंगी दिली. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
दुरून असं इकडून उभा राह.
नाही नाही, का कुठे गेलते तुम्ही? एवढा तीन वर्ष झाले, दोन वर्ष झाले, कोणता झाला का?
थांबू दादा थोडी बस.
कुठे गेलते बा तुम्ही?
मी आज मेंबर तरी बस गाडी बस ना.
आम्ही बी बोलू लागू ना. लोकांना माहिती नाही एवढा कोणते चालू तर बाकीच्या लोकांना माहिती नसेल का?
तेव्हा कोणी येत नाही मावशी बोलायला, असं होतं ना विषय.
हप्ताभर तर तुम्ही दवंडी फिरावली, गोंधळ करला तर
काकूचं बोलून नाही येते.
आता बी तुम्ही न- बरोबर तुमचे कर्मचारी पाठवा का कोणाला पाठवा आणि
घरोघरी पाठवतो आम्ही.
तर लोक हे कुलूप उघडणार नाही, कुलूप लाईट येऊ
तुम्ही ते सह्या घ्या लवकर आणि सह्या घ्या आणि आम्हाला लवकर निर्णय द्यावा. बा आता गैर झालं, आम्ही बी आता बोर झाले, तुम्हाला बी बो- बोलता येत नाही.
मावशी, मला मला बी पूर्ण कामं करायचे, मला बी ताण आहे तुमच्या सगळ्यांचा, मला बी ताण आहे.
हा बरं, आमले पोट पाणी काहीच नाही, लेकरं बाहेर नाही, आम्ही शेतीचा उद्योग सोडू, काय खाऊ घरी राहायचं ना.
मग मजूर लोक आहे.
तुमचं मी सगळं समजू शकतो. तुमचा त्रा तुमचा जो राग आहे ना, मी मला पूर्ण समजतो. तुम्ही राग केलाच पाहिजे. तुमच्या जागी मी असतो तर मी पण तेच केलं असतं. कोणी राहील तुमच्या जागी तो करणारच आहे.
या ताईचा नवरा दारू कुठे आहे?
कसे मजुरी
दब दबत चेन तो तिला अडून गेली का दारू काय पेणार बेवड्यान समजतं का काय सरकारी कायदा?
एवढी म्हातारी बाई गा- काम करीन पोस्टात पैसे टाकू ते बावले का माहित नाही किती आधार एवढी पोस्टामध्ये लय दार आली.
काय म्हणतो तो, तुम्ही पैसे आणले नाही.
मी काम करी मक्की मोठी सण येऊन आली पोस्टाची. रोज येऊ मी, रोज पोस्टाचा हरभरा घातल्या मी न
कसं आहे एकदा आता झालं डंगरा तर फसलाय सर्वांचा, पण आता वेळेवर जर निघाला तर बरं वाटतं.
फसल टाकेल पाहिजे पोस्टामध्ये.
तो मरून गेलाय मावशी, काही झालं. तो जर जिवंत राहिला असताना त्याला पकडून आम्ही वसूल करून लगेच तुमचे देऊन टाकले असते.
हा ना,
आता काय झालंय, त्याच्या घर घराचे कागदपत्र,
पण तो मेला आहे ना.
काय एकटाच होता तो तरी
शेतीचे सगळं घेऊन आम्ही कलेक्टर ऑफिसला दिलंय की त्याची एक मालमत्ता आहे.
मग त्याची किती निघाली मालमत्ता आतापर्यंत? काही आहे का त्याच्या घरात शिल्लक?
त्याचं घर आहे, त्याच्या वडिलांच्या नावावर शेती आहे ना.
किती काय
अरे तुम्ही तेच सांगणार आहे, त्याची वाटला होता तुम्हाला पैसे देऊ, मग तुमच्याकडे जमा करायला तुम्ही काढा आणि ते पैसे तुम्ही पब्लिकला वाटी द्या आणि तुम्ही काढून त्या सतरा वर्षांका काढता आणि त्याचा निलाव काढता आणि हा? तुम्ही म्हणसान की त्याच्याकडून वसूल करू, त्याच्याकडून वसूल करू.
नाही, ते आधी म्हणते ना त्याचं घरचं का ते बी प्रोसिजर केलेली आहे आणि हे तुमची तर केलेलीच आहे, केलेली आहे.
ते पण प्रोसिजर
तुमचं ते चा- ते चालू आहे. त्याची जप्ती होईन तेव्हा तुमले पैसे भेटीन, त्याची जप्ती होईन तेव्हा तुमले पैसे भेटीन. जेव्हा तुम्ही आता मिटिंगा घ्यायला येता ते तो जेव्हा खुर्चीवर बसला तुम्ही एक बी येत ना तरी पुस्तकांचा तपास करायला की किती भरतोय रे, काय भरतोय रे. सगळे मजा मारत त्याच्या बरोबर, एक साहेबनी सगळे साहेब मजा मारत.
सगळे बरोबर.
मन मंदिर मध्ये पट ज्या टायमाला आमले माहित राहतं तर खरंच आम्ही व्हिडिओ कॅसेट करायला पाहिजे तिची. पुरे साहेब त्याच्याबरोबर पार्ट्या करत, बियरच्या बाटल्या, मटण मच्छी आहे. एक साहेब तुटेंनी त्याच्याबरोबर चोपड्यापासून तर एक yawal लोक सगळे मजा मारत त्याच्याबरोबर, एक बिनी राय त्याच्याबरोबर.
ते त्याचे मित्रच होते हो साखळीचे, कोणी साहेब नाही होते, कोणी साहेब लोक साहेब लोक राहते का?
त्याचे मित्र पुरे साहेब लोक राहतो. काय सांगता तुम्ही, सगळ्यांची मिली बघा आहे, खायचे बायांचे पैसे.
आपू गेलते तो आपू सगळे पै गेलते ना भुसावलले, साखळीले गेले पहिले, यावलले गेले, यावलून भुसावल माझ्या भाऊ बरोबर आम्ही दोघं गेले.
त्याच्यावर आपण टेन्शन मध्ये होते नाही, त्याच्याने तर त्याचीच पुरी व्हिडिओ कॅसेट काढले होता मी तेव्हा.
का रे भाऊ, मा आणि माझ्या बहीण लाडकीचे पैसे मी डेली जमा करतो ते.
तो तो विषय नाही आहे, तो विषय
कोणीतरी येईल
तू वेगळा आहे का?
हा हा विषय वेगळा आहे बाबा, तो नाही आहे विषय.
कोणीतरी येईल परत
नाही नाही नाही, पण आम्हाला माहिती आहे दादा, आम्ही कसं काय
नाही, मी ते मा पोरगी जमा करतो ना, ती वेगळे का?
हा, ते वेगळे आहे.
लाडकीन फाडकी गोंधळ आहे रे बाबा.
आम्ही लाडकी फिरकी नाही जायची नाही आम्ही लाडकी.
आम्ही झाले टाकणे अडी.
अरे कष्टाचे भेटताना तर लाटकी केवढे भेटणार आहे ती.
ते लोक द्या दादा आम्हाला, आम्ही
तो बँकेत
नाही ते.
मागता नाही ना.
तसं तसं मी म्हणू शकत नाही की नुसतं मुद्दल देऊन टाका भाऊ.
ते स्कीम काढल ती बापा, मीच गेलता तरी तिनं स्कीम काढल ती, मीच गेला तरी.
ते सरकारी प्रोसिजर जी आहे ती प्रोसिजरनुसारच भेटेल.
हॅलो,
तरी भेटीन भेटीन तर खरी तुमचं सांगता लावता आमले आशा, पण आम्ही बी आशा
हे पैशाची स्कीम हा
तेच तेच माझं नाही सांगणार, तुम्हाला नाही सांगू
हे माणूस ना म्हणतो पोस्टाचं खात आहे, सरकारी खात आहे.
ते मला मी नाही म्हणत नाही ना.
हे तुम्हाला नाही म्हणत, तुम्ही आम्हाला नाही म्हणत.
मग का बाय बाया पागल आहे.
नाही, तसं म्हणणार तुम्ही उद्या कोर्टात.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता tent Alija tent house yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको बीस परसेंट डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलीजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.